नमस्कार मित्रांनो, maharashtra सरकार स्थापन झाल्यानंतर साधारण तेवीस दिवसांनी मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर झालेलं आहे. या खातेवाटपामध्ये छत्तीस cabinet मंत्री आहेत आणि सहा राज्यमंत्री आहेत. आता या मंत्रिमंडळामध्ये कोणाला कुठलं खातं आहे आणि कोणाला कोणतं खातं देण्यात आलं आहे हे आपण आता सविस्तर पाहणार आहोत. यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे खातेवाटप झालेले आहे त्या खातेवाटपामध्ये मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांना जी काय खाते दिलेली आहेत त्याच्यासह आपण मंत्रिमंडळात इतर सर्व जे मंत्री आहेत त्यांना कुठले कुठले खाते दिलेले आहेत ते आपण आज पाहणार आहोत. यामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडं गृह, विधी, न्याय व ऊर्जा हे खाते देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर एकनाथ shinde हे उपमुख्यमंत्री आहेत, त्यांच्याकडे नगरविकास खाते देण्यात आलेलं आहे. तर ajit pawar यांच्याकडं अर्थ आणि उत्पादन शुल्क हे दोन खाते देण्यात आलेले आहेत. आता त्याच्यानंतर आपण पाहूया इतर मंत्र्यांकडे कुठली खाते देण्यात आलेली आहेत. यामध्ये चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे महसूल खाते देण्यात आलेलं आहे. गिरीश महाजन यांच्याकडे जलसंपदा, यामध्ये विदर्भ तापी, कोकण विकास व आपत्ती व्यवस्थापन हे खाते देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर प्रताप सरनाईक यांच्याकडे परिवहन खाते देण्यात आलेलं आहे. दादा भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण विभागाचं खाते देण्यात आलेलं आहे. शिवेंद्रराजे भोसलेकडे सार्वजनिक बांधकाम खाते देण्यात आलेलं आहे. प्रकाश आबिटकर यांच्याकडे आरोग्य खाते देण्यात आलेलं आहे. माणिकराव कोकाटे यांच्याकडे कृषी मंत्रिपद देण्यात आलेले आहे. हसन मुश्रीफ यांच्याकडे वैद्यकीय शिक्षण, राधाकृष्ण विखे पाटलांकडे जलसंपदा, गोदावरी व कृष्णा खोरे विकास महामंडळ देण्यात आलेलं आहे. गणेश नाईक यांच्याकडे वन खाते देण्यात आलेलं आहे. गुलाबराव पाटलांकडे पाणी पुरवठा हे खातं देण्यात आलेलं आहे. दत्तात्रय भरणे यांच्याकडे क्रीडा व अल्पसंख्याक विकास अशी दोन खाते देण्यात आलेली आहेत. संजय राठोडांकडे मृदा व जलसंधारण, चंद्रकांत दादा पाटलांकडे उच्च व तंत्र शिक्षण मंत्री खाते देण्यात आलेलं आहे. उदय सामंत यांच्याकडे उद्योग मंत्रालय देण्यात आलेलं आहे. भरत गोगावले यांच्याकडे रोजगार हमी हे खाते देण्यात आलेले आहे. मंगल प्रभात लोढा यांच्याकडे कौशल्य विकास, नितेश राणे यांच्याकडे मत्स्य व बंदरे, शंभूराज देसाई यांच्याकडे पर्यटन व खाणकाम मंत्रालय देण्यात आले आहे. आकाश फुंडकर यांच्याकडे कामगार मंत्रालय देण्यात आलेलं आहे. अतुल सावे यांच्याकडे ओबीसी कल्याण हे मंत्रिपद देण्यात आलेलं आहे.
बाबासाहेब पाटलांकडे सहकार खाते देण्यात आलेलं आहे. अशोक उईके यांच्याकडे आदिवासी विभाग, धनंजय मुंडे यांच्याकडे अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण अशी खाते देण्यात आलेली आहेत. जयकुमार गोरे यांच्याकडे ग्रामविकास आणि पंचायत राज खाते देण्यात आलेलं आहे. संजय शिरसाट यांच्याकडे सामाजिक न्याय खाते देण्यात आले आहे. पंकजा मुंडे यांच्याकडे पर्यावरण पशुसंवर्धन हे खाते देण्यात आलेले आहे. आदित्य तटकरे यांच्याकडे महिला व बालकल्याण खाते देण्यात आलेले आहे. संजय सावकारे यांच्याकडे वस्त्रोद्योग मंत्रालय देण्यात आलेले आहे. आशिष शेलाराकडे माहिती व तंत्रज्ञान, जयकुमार रावल यांच्याकडे विपणन आणि शिष्टाचार मंत्रालय देण्यात आलेले आहे. नरहरी झिरवळ यांच्याकडे अन्न व औषध प्रशासन मंत्रालय देण्यात आलेले आहे. मकरंद पाटलाकडे मदत व पुनर्वसन खाते देण्यात आलेले आहे. ही छत्तीस खाते जी होती हे cabinet मंत्री होती. तर आता याच्यानंतरची जी मंत्रिपद आहेत ती राज्यमंत्रीपद आहेत. त्यामध्ये माधुरी मिसाळ यांच्याकडे शहर विकास, सामाजिक न्याय व अल्पसंख्याक मंत्रालय देण्यात आलेले आहे. इंद्रनील नाईक यांच्याकडे उच्च व तंत्र शिक्षण, आदिवासी विकास आणि पर्यटन, आशिष जयस्वाल यांच्याकडे अर्थ व नियोजन, विधी व न्याय, योगेश कदम यांच्याकडे गृह म्हणजे शहरी ग्रामीण ग्रामविकास व पंचायत राज खाते देण्यात आलेले आहे. मेघना बोर्डीकर यांच्याकडे सार्वजनिक आरोग्य, कुटुंब कल्याण व पाणी पुरवठा खाते देण्यात आलेले आहे. पंकज भोयर यांच्याकडे गृह, ग्रामीण आणि गृहनिर्माण याप्रमाणे मंत्रिमंडळाचं खातेवाटप जाहीर झालेलं आहे. त्यामध्ये छत्तीस cabinet मंत्री आहेत, तर सहा राज्यमंत्री आहेत, तर एक मंत्रिपद आणखी भरलेलं नाही. maharashtra मध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार निवडून येतात. त्यापैकी पंधरा टक्के म्हणजे जास्तीत जास्त त्रेचाळीस मंत्री पद देता येतात, त्याच्यापेक्षा जास्त मंत्रिपद देता येत नाही. त्या दृष्टीनं आजचा हा खातेवाटपाचा जो पोर्टफोलिओ जो शासनानं दिलेला आहे प्रत्येक मंत्र्याला ते याप्रमाणे आहे. आता आपण येणाऱ्या कालावधी बघणार आहोत कुठल्या मंत्र्याकडे किती दिवस ते खातं राहतं आणि कुठला मंत्री ते जे खातं आहे त्यांचं त्यांना दिलेलं म्हणजे पोर्टफोलिओ त्यांना जो दिलेला आहे तो पोर्टफोलिओ कशा पद्धतीनं पार पाडतं ह्याच्यावर या शासनाचा जे प्रशासनाची भिस्त बऱ्याच प्रमाणात अवलंबून आहे. प्रत्येक मंत्र्यानं जर खाते वाटप झाल्याप्रमाणे त्यांच्या खात्याचं जर काम व्यवस्थितरित्या केलं तर प्रशासन व्यवस्थित चालेल, maharashtra तील जनतेला व्यवस्थितरित्या न्याय मिळेल किंवा त्यांच्या प्रशासनाकडून ज्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण होतील आणि एक सुखी आणि समृद्ध राज्य बनवण्यासाठी या मंत्र्यांना देण्यात आलेले जे मंत्रिपद आहे किंवा जे खातेवाटप आहे ते खातं त्या खात्यांचा कारभार ते उत्तमपणे पार पडतील यात शंका नाही.
त्याचबरोबर यामध्ये नवीन मंत्र्यांचा मोठ्या प्रमाणात समावेश केला गेलेला आहे. त्याचबरोबर जे जुने काही मंत्री होते त्यामध्ये त्यांना डच्चू देण्यात आलेले आहे. आपण पाहिलं की नाराजीचा सूर बऱ्याच मंत्र्यांचा या विधानसभेमध्ये आपल्याला दिसून येईल. त्यामध्ये जे अनुभवी मंत्री होते अशा मंत्र्यांना डच्चू देण्यात आलेला आहे आणि त्यांना घरी बसवण्यात आलेलं आहे. त्यांना आता आमदार म्हणूनच काम करावं लागणार आहे आणि आमदार म्हणून काम करत असताना या पाच वर्षामध्ये त्यांच्या त्यांचा कस लागणार आहे. यामध्ये शिवसेनेचे मंत्री आहेत, शिवसेनेच्या मंत्र्यांना अडीच वर्षाचा कालावधी देण्यात येणार आहे. तर अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये एखाद्या मंत्र्याने चांगलं काम जर नाही केलं तर त्याला ते खातं सोडून त्याला मंत्रिपदावरून काढलं जाईल आणि नवीन आमदारांना मंत्री केलं जाईल. याप्रमाणेच भाजप आणि राष्ट्रवादी यांनी असा काही क्रायटेरिया जर ठरवला नसला तरी साधारणतः याप्रमाणेच येणाऱ्या अडीच अडीच वर्ष हे मंत्रिपद ठेवलं जाऊ शकतं आणि त्याच्यानंतर नवीन लोकांना, नवीन आमदारांना मंत्रिपद दिलं जाऊ शकतं. नवीन म्हणजे ज्यांना दिलेलं नाही अशांना मंत्रिपद दिलं दिलं जाऊ शकतं आणि त्याप्रमाणे त्यांना खातेवाटपही येणाऱ्या काळामध्ये होणार आहे. तर ही होती आजच्या मंत्रिमंडळामध्ये आजच्या मंत्र्यांना देण्यात आलेल्या खातेवाटपाची माहिती, पोर्टफोलिओ जो देण्यात आलेला आहे त्याची ही आज एक बातमी होती. आणि हे जे खातेवाटप आहे ते नागपूरचं अधिवेशन संपल्यानंतर शेवटच्या दिवशी देण्यात आलेलं आहे. याचं कारण म्हणजे खातेवाटपावरून जी नाराजी होणार होती ती नाराजी टाळण्यासाठी अतिशय सावधगिरीनं पावलं या फडणवीस सरकारने उचललेली आहेत आणि त्याप्रमाणे हे खातेवाटप झालेलं आहे. मित्रांनो, या खातेवाटपाबद्दल तुम्हाला काय वाटतं याच्याबद्दलचे कमेंट तुम्ही कमेंट बॉक्समध्ये राईट डाऊन करा. या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
I miss you, baby. Hey, hey, yeah, yeah. 난 좀 더 빨리 널 잊어야만 해.